हे भगवंता दीनदयाळा, हे भगवंता दीनदयाळा, ह्याच क्षणी तू धाव. गणराया तू माझी नौका किनाऱ्याला लाव. गणराया तू माझी नौका किनाऱ्याला लाव. गणराया तू माझी नौका किनाऱ्याला लाव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, बाप्पा म्हटला म्हणजे तो तुमचा, माझा, प्रत्येकाचा हक्काचा सुखाचा आधार, तेवढा तो दुःखातही आम्हाला मजबूत आधार देत असतो. प्रत्येक मंगल समयाला ह्याच बाप्पाचं पूजन करून आम्ही सुरुवात करत असतो. महाराष्ट्रात ह्या बाप्पाचे दोन उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. एक तर आमचा सुंदरसा निसर्ग जेव्हा नटलेला असतो भाद्रपद महिन्यात, तेव्हाचा एक भाद्रपद महिन्यातला गणेशोत्सव आणि दुसरा जो आज सुरू आहे सर्वीकडे तो म्हणजे माघी गणेशोत्सव. आज आपण या छोट्याखानी व्हिडिओच्या माध्यमातून माघी गणेशोत्सवाचे महत्त्व समजून घेणार आहोत. माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीला साजरा होणारा सण म्हणजे माघी गणपती. हा दिवस गणेश भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. माघी गणपतीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ह्या दिवशी मनोभावे केलेली प्रार्थना लवकर पूर्ण होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. माघी गणपतीच्या दिवशी गणपती बाप्पाला सिद्धिविनायक ह्या रूपात पूजले जाते. म्हणजेच कार्यसिद्धी, यश आणि अडचणीवर मात करण्यासाठी माघी गणपतीचे पूजन केले जाते. शक्यतो माघी गणपतीचे पूजन पहाटे किंवा सकाळी करणे फार शुभ मानले जाते. या दिवशी उपवास, मोदकांचा नैवेद्य, आरती आणि नामस्मरणाला या हिंदू संस्कृतीमध्ये विशेष असं महत्त्व आहे. विशेषतः मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरात माघी गणपतीला मोठा उत्सव साजरा केला जातो. लाखोच्या संख्येमध्ये भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. बाप्पा म्हटला म्हणजे तो श्रद्धेचा, भक्तीचा आणि इच्छापूर्तीचा. ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो, त्याच पद्धतीने आज माघी गणपतीसुद्धा घरगुती आणि सार्वजनिक ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. ह्या दोन्ही उत्सवातील एक छोटा फरक समजून घ्यायचा म्हटला तर माघी गणपती म्हणजे श्रद्धा, नवस आणि इच्छापूर्ती, तर भाद्रपद गणपती म्हणजे आमचा उत्सव आनंदाचा आणि समाजभावनेचा. उत्सव भाद्रपद महिन्यातला असो किंवा माघी महिन्यातला, परंतु भक्तांचा आणि सर्वसाधारण समाजामध्ये, लोकांमध्ये उत्सवाचं वातावरण तेवढंच छान असतं. अनेक ठिकाणी सार्वजनिक सांस्कृतिक कार्यक्रम असतात आणि ह्या काळामध्ये खास करून ग्रामीण भागामध्ये तुम्हाला एकत्र येऊन जो भोजनाचा आनंद आहे तो मात्र फारच वेगळा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असणाऱ्या गणपती मंदिरांमध्ये हा उत्सव खूप आनंदानं आणि उत्साहाने साजरा केला जातो. आपणा सर्वांना या माघी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा.
राधा कृष्णाच्या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.